नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसा हिंडतोय खंडवा, कसं देतोय पोरग पाणी बापाला. बापू आ बापू जनावर बरी का?
काय? हा.
होय, मला म्या म्हणलं भांडी घासायची ते बापू शेरड थांब, मग मी जाऊ का एकटा घेऊन खंडवा, मी एकटा खंडवा घेऊन जाऊ का? असा करतोय, काय करायचं ह्या पोराला आणि काय नाही मला समजेना बघा. आता तानच लाव येतो
नाही जनावर लागतंय.
मला म्हणतो
आखी बाटली उचलून आणली माहिती आहे
आणले बराबर आहे.
ए चाल उचलले चालत आली.
का? असं आहे व्हय.
हा, कोकणी पातली पुन्हा.
मला म्हणलं दुसरी बाटली का बरं आणली नाही? मी म्हणलं कशाला, तर मला ताण लागते, मग मी जनावर राखू का इथं? मी म्हणलं जा घरी. अशी हाताची गडी घातली, तारा तारा चालला. मी म्हणलं हिडिओ करायला बापू थांब म्हणल्या, मग माघारी वळून आला.
मस्त मस्त शेडवर गेली ती.
आहाले हो हो
इथनं वर जा, इथनं वर जा, असं वर, इथनं वर जा अशी.
बापुन्या चल वर आपण जाऊ, चल वर.
खाऊ दे.
मी काकीला खाली मसल्याला मसली.
कसा पण बघ. अरे मच्छर घालतो काय, कशी पेशाची बघा मग तुला.
तुला भेट नाही ती बापू मस्त तुला भेट नाही.
आहार पाटलीन कसं पोरग चल तारा इकडून इकडून चालायचं बापू, असं असं जायचं बरोबर पल्ल्याला हाण. खाऊ दे खाऊ दे बापू, थांब इथंच.
मी वर थांबते, तू खाली थांब.
हं अरे खाऊ दे तिथं ढेकर आहे.
मी थांबते.
इथं इथं बस, या इथं बस आपण दोघं. बसला बघा तिथं कसा बसला बघा बापू. अय बापू बसला काय डोंगरा बसला काय?
काय? ऐ तुय तुय
आ नाही बाबा मी येत, तू लय आगाव आहे बाबा, लय आगाव आहे बाबा.
य नाही. आबा कुठं गेला?
टाक उडी बापू तिथनं. कसा बसतोय बघा टेक्निकल मध्ये काठी घेऊन. मसर याल का बघा बघा. आ तोंडा हाणल्यावर मग कशानं खायचं? हे खांडा बाबा कसा हिंडतोय. हे जरा कुटकुटी आले वा, त्यामुळे जरा खाते ती.
तर ना शरडाला कसं आहे, नक नक आला तर ती उचलून खाली नाही. मसराला कसं गास तोंड भरून लागतं तसं नाही बघा इकडं. आपले पाणी हिंडोस तर पाणी पाजूस तर कसं तरी हिंडवायचे ते आपले खांडवा म्हणून, नाहीतर काय हिंडवायचे ते मग नाही एवढं टेन्शन बघा.
आणि
हे बघा आपलं घर कसं दिसतंय घर, हे लांब आहे बघा घर.
पळाच्या बाजू हाय.
हाय ते हाय ते पडायला बाजूला. अगं इकडं वाहिलीच मसर आहे, इकडं वाहिली शरड आहे, बापू पशी वाहिली जायते.
इकडं दोन्ही म्हशी राहायची.
अरे
दोन शेत, एक दोन म्हशी.
दोन शरड दोन मसर मी
कधी पाहिलं नाही मला म्हसलं. मी सोडला सगळी म्हसलं. सगळी भात नाही ती चार पाच एक भात हा मग सोडती कुठे सोडती. आता माझी दोन म्हशी राहायची दोन्ही दोन.
पोराच्या सारख्या गमत्या ऐकूच वाटते.
एक
काय पोरग लयच बोलतोय बघा मित्रांनो, काय करायचं. ही पोरग एवढं बोलल असं वाटत नाही, पण बोलतोय लय.
ऐक नाही ती.
वाव वाव नाही ध्यान राखत देते लांड गेला एखादा, जाऊ दे खाऊ दे एखादा लांड गेला. एवढंच पोरग मला शिकवतोय ध्यान राख म्हणून. बसलाय आपला आयटीत का नाही तिथं आठेऱ्या बसते बघा मित्रांनो दगडावर. आता मी कसं दिसतोय खांडवा, कसं आहे आमच्याकडलं वातावरण सांगा. कशी शेरड हिंडते ती बघा. माणसं डोंगर बघायला जाते ती, आम्हाला दररोजच इथं डोंगर दिसते, त्यामुळे काय डोंगर बघायची एवढं ही होत नाही बघा. आम्हाला फक्त काय बघा वाटतं हिरवगार असं बघ वाटतं बघा. काय म्हणतोय ना, खाऊ दे खाऊ दे खाऊ दे. हम्म ह्यांनी बसल्या त्या टोकडाला, मी बसली ह्या टेकडाला, आणि बापू बसलाय मध्येच. कसा उभा राहिला.
कसं पोरग बोलतंय आणि काय करतंय आणि काय मला तर नेमकं कळना बघा मित्रांनो. तुमच्याकडे ऊन पडलंय का सांगा. आमच्याकडे तर कडक झार ऊन पडलंय बघा. नुसतं डोळं असं चपा चपा करते ते आणि उन्हात बसले की पेंगच येतंय, असं नुसतं झोपावं वाटतंय. काय करायचं आणि काय सांगा मला बघा. लय म्हणजे लय माझं बघा टक्कू नुसतं झुकून गेलं. तुमची झाली का नाही जेवण सांगा. आम्ही केलं होतं शे ह्याचं मटकीचं कालवण, बेसन पोळ्या दोन, पोरासनी एक करून दिली मिठाची पुरीसनी दोघीला, आम्हाला दोन तिखटाच्या केलत्या. ह्या दोघा भावाला अंड्याच्या पोळ्या केलत्या बघा. खाल्ल्या आपल्या ह्या दोघांना. बापून काय चार घास खाल्ले ह्यांच्या ताटात. रात्री बी अंड्याच्या पोळ्याच करून दिलत्या, त्यामुळे बघा ही नाही ही जनावर बघा इकडे शर्ट ते ऊस आहे बघा आमच्याकडं. तळ्याचं पाणी दिसतंय का बघा तुम्हाला, दिसतंय का तळ्याचं पाणी कसं दिसतंय? तळ्याच्या कडेला आहे बरं का, एवढं बी कडल नाही आणि एवढं बी लांब नाही, त्यामुळे पाणी तुम्हाला दिसतंय. आणि इकडं बघा हे ऊसाच्या बाजूला तर लय पाणी. शेळ्या उगं पसरून खाते. फिर आव काय रे आता खायचं, आता घरी जायचं नाही का? हा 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 तळ्यावर शर्ट घालून ये, तू घरी जा आता. हा खोटं का खरं? रडत जातो का हसत जातो? हसत जातो. रडत गेल्यावर काय करायचं? काही नाही करायचं. तू रडतो का रे बापा? रडतो खरं आहे बोलतो का बापू, खोटं बोलत नाही बापू. कसा हिंडतोय मग आपला खंडवा सांगा मग मित्रांनो. तुमच्याकडे वातावरण भारी आहे का आमच्याकडे वातावरण भारी आहे? ही बापून आम्हाला नुसतं टकोरीला ताप दिलाय बघा. घरी म्हणतो तो जाते का नाही, मग मी जाऊ, मग मी जाऊ खंडवा घेऊन, मी जाऊ खंडवा घेऊन. अजून टेक्निकल हो का कसं, हो का कसं, कशी जनावर हाणतोय बघा, कशी हाणतोय. तर चला मित्रांनो, तळ्यावर जनावर घालून येतो. हे बापू तर काय ऐकत नाही आपल्याला बोलवाय बोलायला, मग चुरू चुरू बोलतोय आणि खांडवा सगळा एकटा वटवतोय, त्याला जनावराकडे लावते बघा.